कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
पटेलने म्हसळ्यातील एका इसमला घातला लाखोंचा ऑनलाईन गंडा, पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. 21व्या युगात देखील विज्ञान शाप की वरदान यावर चर्चा होत असताना आधुनिक काळात आलेले नवनवीन उपकरण ग्रामीण भागातील नागरिकांना त्रासदायक ठरताना दिसत आहेत. असाच एक प्रकार म्हसळा शहरात घडला असून एक इसमाच्या खात्यातून डिजिटल पद्धतीचा वापर करून चक्क 1,13,000 लंपास केल्याची घटना घडली आहे. 16 ऑगस्ट रोजी म्हसळा शहरात वेल्डिंग काम करणारा नाहिद नझीर अहमद मुर्तुजा हा वेल्डिंग काम करत असताना अचानक त्याच्या खात्यामधून सायबर हॅकर विनय पटेल या नावाच्या व्यक्तीच्या खात्यात फोन पेवरून पहिले 54,000 आणि त्यानंतर 59,000 असे एकूण 1,13,000 रुपये गेल्याची बाब लक्षात आली. आपण हे पैसे पाठवले नसून आपल्यासोबत फ्रॉड झाला असल्याचे मुर्तुजा याच्या लक्षात आले. सदर इसमची माहिती काढली असता हा इंदोर, मध्य प्रदेश येथील असून त्याचे नाव विनय पटले असे आहे. त्याच्या खात्यात असे अनेक लोकांकडून लाखो रुपये ट्रान्सफर होत असल्याचे निदर्शनास आले. सदर फ्रॉड प्रकरणाची तक्रार म्हसळा पोलीस ठाण्यात व सायबर शाखेत नोंदवली असून कोणालाही अनोळखी व्यक्तीकडून कोणतीही लिंक अथवा OTP आल्यास तो ओपन अथवा शेअर न करण्याचे आवाहन म्हसळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कहाळे यांनी केले आहे. KK न्यूजसाठी निकेश कोकचा, म्हसळा.
मैं जब चार्जर खरीदने गया, वो टाइम पे मैं ऑनलाइन किया उसको पैसे, तो ऑनलाइन जा नहीं रहे थे, तो मैं चेक किया उसमें तो पैसा ज़ीरो दिखा रहा था बैलेंस। तो मैं हिस्ट्री में जाके उसको चेक किया तो दो ट्रांजेक्शन हुए थे, एक 59 का और एक 54 का। मैं शॉक हो गया कि इतने पैसे गए किधर। फिर मैं पुलिस स्टेशन में आया तो उन्होंने कार्रवाई ने पेपर दिए मेरे को कि कल सुबह में जाके तुम बैंक में जाके तुम इंक्वायरी करो। बैंक में गया फिर कल मैंने पीर के दिन जाके मैं उधर मालूमात लिया तो उन्होंने बोले कि यूनियन बैंक में जाके तुम मालूमात लो पूरी। तो उधर से मालूमात मिली कि ऐसा ऐसा उसने फ्रॉड करके तुम्हारे पैसे निकाला है और पूरी उसकी इंक्वायरी निकली। उसके अकाउंट में बहुत से पैसे आए, 3 लाख कुछ 50,000 रुपये उसके अकाउंट में आए उसने और उसने उसके पैसे निकाला भी उसने वापस से। अब ये देखते हैं पुलिस क्या करती है, इंशाल्लाह वो अच्छा ही करेंगे।